उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अक्कलकोट तालुक्याचे प्रमुख आमचे मित्र आदरणीय आनंदजी बुक्कानवरे साहेब यांनी शेतकऱ्यांच्या व सामान्य जनतेच्या 14 मागण्या शासनाकडे त्यांनी मागणी केलेली आहे. आणि त्यांनी केलेल्या ज्या मागण्या आहेत त्या अगदी तहसीलदार लेवलवर जवळजवळ त्याच्यातनं 8 ते 10 मागण्या सुटणाऱ्या आहेत, कलेक्टर लेवलला 2 मागण्या सुटणाऱ्या आहेत आणि शासन लेवलला 2 मागण्या सुटणार आहेत. आणि ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या सर्व मागण्या रास्त आहेत, कारण गेल्या 2 वर्षापासून त्यांनी शेतकऱ्याच्या ऊस बिलाबद्दल आंदोलन करत आहेत. पण आजही अक्कलकोट तालुक्यातले साखर कारखाने शेतकऱ्याच्या खात्यावर ऊसाचे पैसे जमा करत नाहीत आणि ऊसाचं बिल अगोदरचं न देता परत आता हे सरकार शेतकऱ्या कारखानदाराला ऊस गाळपाचा परवाना देऊन कारखाने चालू करायला लावलेला आहे. मग आता शेतकरी गेल्या वर्षी ऊस गाळला, त्याच्या खिशात 1 रुपये नाही, परत आता ह्या वर्षी ऊस देऊन मग शेतकरी कंगाल व्हायचं का, शेतकरी करायचं काय, हा प्रश्न आहे. आणि सरकार म्हणून ती जबाबदारी आहे की जर एखादा कारखाना शेतकऱ्याला पैसे देत नसेल, ऊस बिल देत नसेल, तर त्या कारखान्याची प्रॉपर्टी जमा करावं, त्या कारखान्याची विक्री करावं आणि त्या विक्रीच्या येणाऱ्या पैशातून शेतकऱ्यांच्या रकमा जमा करावं, हा सरकार कायदा सांगतोय. मग या कायद्याची अंमलबजावणी होऊन इथला तहसीलदार असतील, राज्य शासन असेल, राज्य शासनाचे लोकप्रतिनिधी असतील, यांनी हे का करू नये? आणि अक्कलकोट तालुक्यातला शेतकरी आज वेळोवेळी ऊस बिलाबद्दल फिरत असताना सगळ्याला फक्त आश्वासनं दिलं जात आहे ना, शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी तालुक्याचा कोणता प्रमुख नेता आंदोलनात उतरत नाही किंवा ऊस बिल शेतकऱ्याला मिळावं यासाठी धडपड करत नाही, तहसीलदार पुढाकार घेत नाही, लोकप्रतिनिधी पुढाकार घेत नाहीत. मग आता ह्या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी, शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे मिळण्यासाठी आनंद बुक्कानवरेंनी ही एक मागणी सरकारकडे लावून धरलेली आहे. त्यांची दुसरी मागणी आहे, सरकार डिक्लेअर केलंय की बाबा शेतकऱ्याला अतिवृष्टीचे पैसे तात्काळ आम्ही दिवाळीच्या अगोदर देऊ, पण आज दिवाळीच्या अगोदर देऊ म्हणलेले पैसे अजूनही शेतकऱ्याच्या खात्यावर जमा नाहीत. मग हे शेतकऱ्याचा किती मोठा अन्याय सरकारकडून शेतकऱ्यावर होत आहे. आणि तहसीलदाराला वेळोवेळी त्यांनी भेटून निवेदन दिलेलं आहे की तुम्ही हे पैसे जमा करा, नसेल तर मला आता उपोषणाचा हत्यार उगारावं लागेल. हे पूर्ण निवेदन देऊन त्यांनी केले. शेवटी त्यांनाच जबरदस्तीनं त्या ठिकाणी उचलून आणलं जात आहे, दवाखान्यात ऍडमिट केलं जात आहे आणि उपोषण सोडवण्यासाठी त्यांच्यावर प्रचंड दबाव टाकला जात आहे. मग हे उपोषण सोडवण्याला जे तुमचा दबावाचा वापरता, त्यापेक्षा शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा होण्यासाठी प्रयत्न करा ना. सरकारकडे जाऊन बसा, मुख्यमंत्र्यांकडे जाऊन बसा, पैसे जमा करा म्हणा. आनंद बुक्कानवरे हा रास्त मागणी करत असताना त्यांच्यावर दबाव किती टाकावा, त्यांना उचलून का आणावं? एका शेतकऱ्याच्या सामान्य पोरानं सामान्य शेतकऱ्याचा लढा उभा करत असताना हा लढा तुमच्या पोटात खुपू लागलाय का? की बाबा मागणी आनंद बुक्कानवरेची बरोबर आहे आणि आपण त्यांच्या मागणीचा विचार केला पाहिजे. आपण आनंद बुक्कानवरेला मुख्यमंत्र्याकडे नेलं पाहिजे, उपमुख्यमंत्र्याकडे नेलं पाहिजे, बैठक लावलं पाहिजे, शेतकऱ्यांचे पैसे दिलं पाहिजे. हे ह्या लोकप्रतिनिधीच्या तोंडाला काय येत नाही, यावर अक्कलकोट तालुक्याची जनता आता विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि दुसरं पीक विम्याचे पैसे, पीक विम्याचे पैसे सुद्धा शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. दीपावलीमध्ये खरडा भाकर खाऊन शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, मग इतकी मोठी प्रचंड कोरडी शेतकऱ्याची झालेली असताना, दयनीय अवस्था झालेली असताना, मग ह्या तालुक्यातले लोकप्रतिनिधी असतील किंवा वेगवेगळ्या संघटनेत काम करणारे असतील, पक्षात काम करणारे असतील, या सर्व लोकांनी आनंद बुक्कानवरेची मागणी रास्त आहे का नाही याचा विचार करावा आणि खरोखरच ही मागणी रास्त आहे आणि यासाठी आपण आपला पक्ष बाजूला ठेवून ज्या ज्या वेळेला शेतकऱ्याचे प्रश्न असतील, सामान्यांचे प्रश्न असतील, त्यावेळेला पक्षाला दुय्यम स्थान देऊन पहिला तर सामान्यांचा आणि शेतकऱ्याचा प्रश्न मिटला पाहिजे. यासाठी आता आपण सर्वजण पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे. आज वेगवेगळ्या माध्यमातून दबाव टाकण्याचा प्रयत्न चालू आहे, वेगवेगळ्या लोकप्रतिनिधीवर दबाव टाकण्याचा प्रयत्न चालू आहे, सरपंचावर दबाव टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. पण आता अक्कलकोट तालुक्यातला शेतकरी सुद्धा जर तुम्हाला तुमचे बिलं हवं असतील, तुम्हाला जर तुम्हाला अतिवृष्टीचे पैसे हवे असतील, तुम्हाला जर पीक विम्याचे पैसे हवे असतील, तर आता तुम्ही घरात बसून चालणार नाही. तुम्हाला आता रस्त्यावरची लढाई या तालुक्यामध्ये लढावं लागेल, तुम्हाला बाहेर पडावं लागेल. जर तुम्ही घरी बसूनच आमचे पैसे आम्हाला मिळालं पाहिजे असं म्हटलं तर कुणीही न्याय देणार नाही. लेकरू रडल्याशिवाय आई सुद्धा दूध पाजवत नाही. हे तर सरकार आहे आणि हे सरकार वेळोवेळी आपली कुचंबना करत आहे. मग हे सगळं अन्याय आपण सहन करावं लागेल. जर तुम्हाला रस्त्यावर उतरायचं नसेल, एक आनंद बुक्कानवरे आज उपोषण करून चालणार नाही. हजारो आनंद बुक्कानवरे अक्कलकोट तालुक्यात निर्माण होण्याची गरज आहे, तरच ही व्यवस्था वटणीवर येणार आहे. नाहीतर ही व्यवस्था अशाच पद्धतीने कायम आपल्यावर सगळ्या अन्याय केला जाणार आहे. कुठल्याही जाती धर्माची लढाई नाही, म्हणून कुणीही आज तालुक्यामध्ये सामान्यांचे, तालुक्याचे प्रश्न, शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्याऐवजी जातीयतेच्या लढ्याला जास्त महत्व दिलं जात आहे आणि मूलभूत प्रश्न जे आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. त्यासाठी आता आपण कुठल्याही जातीवादाच्या लढाईत न पडता आपले प्रश्न कसं सुटतील, शेतकऱ्याला न्याय कसा मिळेल आणि सामान्य जनतेचे प्रश्न कसं सुटतील, हे या लढ्यातून आपण भविष्यामध्ये प्रयत्न करण्याची गरज आहे. आणि म्हणून अक्कलकोट तालुक्यातल्या तमाम शेतकऱ्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या आनंद बुक्कानवरे यांनी आत्ताच आवाहन केलेलं आहे, राम जाधवांनी आवाहन केलेलं आहे की गुरुवारी प्रचंड शेतकऱ्याचा एक रास्ता रोको आंदोलन अक्कलकोट तालुक्यातील MSEBच्या समोर होणार आहे. म्हणून आपण सर्व शेतकऱ्यांनी सगळ्या तालुक्यातील तडवळ भागातील असतील, हन्नूर भागातील असतील, वागदरी भागात असतील, सलगर भागातील असतील, तोळणूर भागातील असतील किंवा तमाम सर्व सामान्य जनता असेल, शेतकरी असेल, या आंदोलनात सहभागी होण्याची आवश्यकता आहे. जोपर्यंत आपण हे आंदोलन तीव्र करत नाही तोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होणार नाहीत, हे सर्वांनी पहिल्यांदा ध्यानात घ्यावं. आज जरी आम्ही भारतीय जनता पार्टीचा जरी मी असलो तरी पहिल्यांदा माझा पक्ष दुय्यम आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नाला माझं पहिलं प्राधान्य आहे, सामान्यांच्या प्रश्नाला माझं प्राधान्य आहे. सामान्यांचे प्रश्न शेतकऱ्याच्या प्रश्नापुढे आम्ही पक्षपेक्षा दुय्यम ठेवतो, एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि आनंद बुक्कानवरेला माझी विनंती आहे की तुम्ही हा लढा उभा करा, आम्ही सर्वजण तुमच्या या लढ्याच्या सोबत आहोत. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही तुमची तब्येत आता खालावलेली आहे, आता डॉक्टरांनी सुद्धा तुमच्या तब्येतीबद्दल काही चिंता व्यक्त केलेली आहे, परंतु तुम्ही उपोषण सोडायला तयार नाही. आज माझी तुम्हाला विनंती अशी आहे की बाबा तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं उपोषण करून शेवटी आपलं जीव सुद्धा महत्वाचा आहे आणि जर तुम्हाला जास्तच हे अति होऊ लागलं तर त्यावेळेला तुम्ही उपोषण सोडावं आणि रस्त्यावरची लढाई लढावा. आपण सर्वजण मिळून समविचारी सगळ्या लोकांनी एकत्रित येऊन ही लढाई लढण्याची आवश्यकता आहे आणि लढण्यासाठी सगळ्यांनी सज्ज व्हावं अशा प्रकारचं मी आव्हान करतो. आणि उद्याच्या गुरुवारच्या शेतकरी रास्ता रोको आंदोलनात सर्वांनी सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती सुद्धा मी सर्वांना करतो आणि आनंद बुक्कानवरे यांना मी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. एवढंच मी माझं या ठिकाणी दोन शब्द बोलून आव्हान संपवतो.